पहा मुलींनो, आपण कोणत्याही परीक्षेमध्ये, मग आपल्या वर्गाची असेल, स्कॉलरशिपची असेल, मंथनची असेल, कोणत्याही परीक्षेमध्ये गुणाकार, भागाकार अशा क्रिया करतो. मग त्यामध्ये आपल्याला काय लागते? पाड्यांची गरज लागते. मग हे पाडे आपले पाठ असले तर ठीक, पण जर आपला जर एखादा पाडा पाठ नसेल तर आता अवघड म्हणजे एकोणीसचा पाडा आपण घेऊया. बघा, एकोणीसचा पाडा सोप्या पद्धतीने कसा तयार करायचा? तर सुरुवातीला काय करायचं, आपण सगळे विषम अंक लिहून घ्यायचे. पहा, एक पासून लिहूया. एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा आणि एकोणीस असे लिहून घेतले. त्यानंतर काय करायचं, आपल्याला खालून सुरुवात करायची, इथून सुरुवात करायची. मग अंक सुरू कुठून होतात? शून्यपासून. शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच असे टाकत जायचे. पहा, शून्य, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. पहा, एकोणीसचा पाडा बरोबर आहे का? म्हणा बरं.
एकोणीस एके एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस, एकोणीस आठ एकशे बावन्न, एकोणीस नऊ एकशे एकाहत्तर, एकोणीस दहा एकशे नव्वद.
आला बरोबर पाडा आपला. आता असा लिहून घ्यायचा आणि पाठ करायचा. चला.